नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज एक फेब्रुवारी, वार रविवार आणि आज आलेली आहेत माघ पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो, कारण या माघ महिन्यात अनेक सणवार हे साजरे केले जातात, जसे की गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी असे अनेक सण येतात आणि माघ पौर्णिमा हा त्यातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. या माघ पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असेही म्हणतात. असे म्हणतात की या दिवशी आपण जे काही उपाय करतो किंवा जे काही सेवा करतो, जे काही दान करतो, तर त्याचं आपल्याला बत्तीस पटीने फळ मिळत असतं. तर अशा या माघ पौर्णिमेचा प्रारंभ एक फेब्रुवारीला सकाळी पाच वाजून बावन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती दोन फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून अडतीस मिनिटांनी होणार आहेत. मात्र चंद्रोदयाची वेळ एक फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असणार आहेत आणि म्हणून उदयतिथीनुसार माघ पौर्णिमा ही रविवारी एक फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. यावर्षी माघ पौर्णिमा ही विशेष फलदायी ठरणार आहे, कारण या दिवशी अनेक शुभ योगांचा महासंगम होत आहे. ही पौर्णिमा रविवारी येत असल्याने रविपुष्य योग तयार होत आहे आणि हा योग अत्यंत शुभ योग मानला जातो. या योगावर खरेदी किंवा नवीन कामांची सुरुवात केल्याने ते सर्वोत्तम मानले जाते. तसेच या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग सुद्धा आहे, आयुष्मान प्रीती योग असे शुभ योग जे आहे तर ते निर्माण झालेले आहेत आणि या योगावरती आपण ज्या काही प्रभावी उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला दुप्पट पटीने फळ मिळत असतं. या दिवशी गंगा स्नानाला आणि विष्णुदेवाच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. भूतलावरील पापे गंगा स्नानात धुतली जातात असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी गंगा स्नान केले जाते. तसेच या गंगेच्या पाण्यामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करतात, म्हणून या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित पूजा केल्याने सर्व दुःख, दारिद्र्य, क्लेश हे दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की या माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ते धन, धान्य, समृद्धी, ऐश्वर, आशीर्वाद प्रदान करत असतात. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज माघ पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू.
ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज माघ पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते अगदी रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे आपण जे काही उपाय करणार आहे किंवा ज्या काही सेवा करणार आहे तर त्या तुम्ही संपूर्ण दिवसभर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. परंतु हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय जर तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही संजेची वेळ असते आणि या वेळेला ज्या काही सकारात्मक लहरी असतात, जे काही लक्ष्मी तत्व असतं तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या वेळेला आपण हा उपाय जर केला तर तो खूप जास्त प्रभावी ठरत असतो. आता हा जो उपाय आहे तर हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु आज दिवसभरामध्ये तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे, म्हणजे हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे आणि प्रत्येकाने करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा गंगेचं पाणी असेल तर ते टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे, एक कापूरवडी घ्यायची आहे, त्याचे बारीक चुरा करायचा आहे तो सुद्धा टाकायचा आहे. गोमूत्र असेल थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. आपला जो उजवा हात आहे ना तो त्या पाण्यावरती तुम्हाला ग्लासवरती असा पालथा ठेवायचा आहे आणि यानंतर एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे जे पाणी आहे ना हे तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. या पाण्यामध्ये प्रचंड अशी सकारात्मक ऊर्जा असते. जेव्हा हे पाणी आपल्या घरात शिंपडतो तेव्हा आपलं घर हे पवित्र शुद्ध होत असतं. आपल्या घरामध्ये जे काही दोष आहे, जी काही नकारात्मकता आहे, इडापिडा आहे तर ती घरातून बाहेर जाते, संपूर्णपणे नष्ट होते. आणि यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण हा उपाय आपल्या घरात करतो तेव्हा त्या उपायाने साक्षात देवी लक्ष्मी ही आपल्या घरावर प्रसन्न होत असते. आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संध्याकाळी जो उपाय करण्यासाठी सांगणार आहे तर हा उपाय ज्या पण घरात केला जातो त्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. कारण पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, यामुळे घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे परंतु तो चांगला चालत नाही, त्यामधून हवा तसा पैसा तुम्हाला मिळत नसेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे पूर्णपणे बंद झालेले आहेत किंवा घरामध्ये पैसा येतो परंतु तो कोणत्या नि कोणत्या कारणाने घरातून पुन्हा निघून जात असेल, म्हणजेच काय, जिथे तुम्ही शंभर रुपये कमवतात तिथे तुमचे पाचशे रुपये खर्च होत असेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे किंवा स्थिर असणे फक्त पैसाच असतो का, तर नाही. घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी तसेच कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, नवरा बायकोंचं पटत नाही, कोणताही शब्द बोलायला गेल्यानंतर नवरा बायकोमध्ये भांडणच होत असेल किंवा घरातील मुलं सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, कोणतीही गोष्ट मुलं तुमची ऐकत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, आलेला पैसा हा जर आजारपणामध्येच निघून जात असेल, घरामध्ये सुख शांती ही टिकत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर हे उपाय खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा, माघ पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या उपायांचा आपल्याला बत्तीस पटीने फळ मिळत असते आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते होत असतात. आणि म्हणून आपल्याला हा उपाय आज माघ पौर्णिमेला करायचा आहे. आता हा उपाय संध्याकाळी करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो लावून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे. तुळशीपाशी सुद्धा एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी मुख्य प्रवेशद्वार हा सुद्धा उघडा करून ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या करून द्यायच्या आहेत. आणि यानंतर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तेही नसेल तर तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीही चालेल.
या मातीच्या भांड्यामध्ये किंवा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम थोडेसे मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. आता तांदूळ का ठेवायचे आहेत? तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानलं जातं. तांदूळ हे देवी लक्ष्मीला प्रिय आहे आणि म्हणून सर्व देवी देवतांना नैवेद्यामध्ये किंवा पूजेमध्ये तांदूळ हा वापरला जातो. म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी सुद्धा एक मुठभर तांदूळ त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये ठेवायचे आहे. यानंतर या तांदळावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. यानंतर या कापुरासोबतच आपल्याला तीन हिरव्या वेलच्या ज्या असतात, ज्या आपण स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये वापरतो, तर त्या तीन हिरवी वेलची घ्यायच्या आहेत. हिरवी वेलची ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यासोबतच तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगासुद्धा ठेवायच्या आहेत. लवंग आणि हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याचं काम करत असतात. यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. या माघ पौर्णिमेला तिळाचं खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणून तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत, खास करून घरातील लहान मुलांवरून. यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. वेगवेगळे काळे तीळ घेण्याची तुम्हाला गरज नाही. एकच चिमूटभर काळे तीळ हे तुम्हाला मुलांवरून आणि मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि हे तीळ सुद्धा तुम्हाला त्या कापुरासोबत टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे तर हा प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्यावरून एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या दोन पैकी तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं आपल्या देवघरासमोरून उचलायचं आणि आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये आपल्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. त्याचा धूर हा आपल्या प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे आणि यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती हे भांडं घेऊन जायचं आहे आणि तिथे उंबरठ्यावरती काही वेळासाठी मधोमध ठेवायचं आहे. यानंतर ते भांडं तिथून उचलून आणायचं आहे आणि पुन्हा आपल्या देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता कापूर जळून झाल्यानंतर ना यामधल्या वस्तू जेव्हा शांत होतील तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये जी काही थोडीफार राख तयार होईल, विभूती तयार होईल, तर ती घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती लावायची आहे. थोडीशी राख ही उंबरठ्याला सुद्धा लावायची आहे आणि यानंतर त्या प्लेटमध्ये पाणी ओतून ते तुम्ही कोणत्याही झाडाच्या मुळापाशी टाकून देऊ शकता किंवा तुम्ही तसंच निर्माल्यामध्ये टाकलं तरी सुद्धा चालेल. तर असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज माघ पौर्णिमेला संध्याकाळी करायचाच आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने मनोभावे तुमच्या घरात केला तर तुमच्या घरात कितीही मोठे दोष असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल तर ते शंभर टक्के दूर होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी जोरदार प्रगती व्हायला सुरुवात होईल. या दिवशी बऱ्याच घरांमध्ये होम हवन सुद्धा केले जाते. जर तुम्हाला हवन करणं शक्य असेल तर तुम्ही हवन सुद्धा करू शकता, परंतु हवन सामग्री ही खूप जास्त असल्यामुळे प्रत्येकाला हवन करणं शक्य होत नाही आणि म्हणून असा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तरीही तुम्हाला हवन केल्याचं जे काही पुण्य आहे तर ते प्राप्त होत असते आणि आपल्या घरातील सर्व समस्या ह्या देखील दूर होत असतात. आता जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषांनी किंवा मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला सत्यनारायण करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही आज संध्याकाळी करू शकता. दर पौर्णिमेला आपल्या घरात सत्यनारायण पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरातील आर्थिक अडचणी या देखील दूर होतात. जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करत नसेल तर या माघ पौर्णिमेला सुद्धा तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आज या माघ पौर्णिमेला चंद्र हा आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो आणि म्हणून आज माघी पौर्णिमेला रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला कच्चे दूध आणि पाण्यात पांढरे फूल ठेवून ते पाणी अर्पण करा. यामुळे मानसिक शांती मिळत असते, पितृदोष दूर होतो, तसेच कुंडलीतील चंद्र जो आहे तर तो सुद्धा बलवान होत असतो आणि म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आज माघ पौर्णिमेला नक्की करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरातील मुलांना किंवा इतर व्यक्तींना डोळ्यांचे काही विकार असेल, मुलांना जर चष्मा लागलेला असेल, नंबर असेल तर त्यांनी आज एक टक चंद्राकडे तुम्हाला पाहायचं आहे. जेव्हा चंद्र निघेल तेव्हा एक टक चंद्राकडे पाहायचं आहे. यामुळे जे काही डोळ्यांचे विकार आहेत, आजार आहेत तर ते नक्कीच दूर होतात असं सुद्धा सांगितलं जातं. त्याचबरोबर आज माघ पौर्णिमेला काही सेवासुद्धा आपल्या घरामध्ये नक्की करा, जसे की श्री सुक्ताचे पठण करावे. या दिवशी कनकधारा स्तोत्र व विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे सुद्धा खूप शुभ मानले जाते.
लक्ष्मी माता नाराज असेल तर या तीन स्तोत्रांचे पठण केल्यावर त्या लगेच प्रसन्न होतात आणि आपल्या घरात अखंड वास करत असतात. म्हणून तुमच्या घरात खरंच पैशांच्या अडचणी असेल तर या तीन सेवा तुम्ही आज माघ पौर्णिमेला नक्की करा, कारण हा दिवस लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.